नमस्कार. आज आपण कर्नाटकाच्या भूमीबद्दल बोलणार आहोत, म्हणजे तिथली माती, वनस्पती आणि वन्यजीव या सगळ्यांमध्ये एक खूप घट्ट नातं आहे आणि तेच आपण आज उलगडून पाहणार आहोत. चला सुरू करूया.
तर मग पहिला प्रश्न मनात येतो की माती, जंगल आणि प्राणी ह्यांचं नक्की नातं तरी काय? म्हणजे हे तिघं एकमेकांवर अवलंबून कसे आहेत? त्यांची ही जी एक साखळी आहे ती तयार कशी होते? चला, ह्याच प्रश्नांचे उत्तरं शोधूया.
बघा, कुठल्याही गोष्टीचा पाया महत्वाचा असतो, नाही का? आणि निसर्गात तर हा पाया म्हणजे माती. कर्नाटकाची जी काही अफाट जैवविविधता आहे, तिचा सगळा डोलारा याच मातीवर उभा आहे. म्हणून सुरुवात करूया या पायापासूनच.
कर्नाटकात मुख्यत्वे करून चार प्रकारची माती सापडते: लाल माती, काळी माती, लॅटेराईट आणि गाळाची माती. आणि गंमत म्हणजे या प्रत्येकाचा रंग वेगळा, तिची ताकद वेगळी आणि तिच्यात येणारी पिकंही पूर्णपणे वेगळी. चला तर एक एक करून बघूया या सगळ्यांना.
सगळ्यात आधी बघूया लाल माती. ही दक्षिण कर्नाटकात जास्त दिसेल. आता हिला लाल रंग का आला? तर ग्रॅनाइट आणि आयर्न ऑक्साईडमुळे. पण हिची एक अडचण आहे, ती पाणी जास्त धरून ठेवत नाही, त्यामुळे ती थोडी कमी सुपीक मानली जाते. आणि म्हणूनच इथे नाचणा, ज्वारी, शिंगा यांसारखी पिकं घेतली जातात, ज्यांना पाण्याची गरज कमी असते.
आता लाल मातीच्या अगदी उलट आहे काळी माती. ही बनते बेसाल्ट खडकापासून आणि हिचं सगळ्यात मोठा गुण म्हणजे ही ओलावा मस्त टिकवून ठेवते. त्यामुळेच ती प्रचंड सुपीक आहे. तिला काळी कपाशीची माती असंही म्हणतात. का? कारण अगदी नावाप्रमाणेच कापूस, ज्वारी, सूर्यफूल या पिकांसाठी ही एकदम बेस्ट आहे. ही माती उत्तर कर्नाटकात जास्त करून आढळते.
बरं, या दोन मातींशिवाय अजून दोन प्रकार आहेत, लॅटेराईट आणि गाळाची माती. आता जिथे भरपूर पाऊस पडतो आणि तापमानही जास्त असतं, तिथे सापडते लॅटेराईट माती. ही काजू, कॉफी आणि मसाल्याच्या पदार्थांसाठी एकदम परफेक्ट आहे. आणि मग येते किनारपट्टीवरची गाळाची माती. ही तयार होते नद्या आणि समुद्रामुळे. त्यामुळे साहजिकच भात, नारळ आणि सुपारीसाठी ही माती खूपच सुपीक ठरते.
ठीक आहे, तर आता आपल्याला मातीचे हे वेगवेगळे प्रकार कळले. हा झाला पाया. पण मग प्रश्न असा आहे की या पायावर उभं तरी काय आहे? या मातीतून पुढं काय घडतं? तर या पायावर उभी आहे कर्नाटकाची खरी संपत्ती, तिथली हिरवीगार जंगलं, तिथली वनस्पती. आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे की मातीचा प्रकार आणि तिथे पडणारा पाऊस या दोन गोष्टींवरूनच तिथल्या जंगलांचे प्रकार ठरतात.
उदाहरणार्थ पश्चिम घाट बघा, तिथे पाऊस 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त पडतो. अशा ठिकाणी तयार होतात सदाहरित अरण्ये, म्हणजे एव्हरग्रीन फॉरेस्ट्स. ही जंगलं इतकी दाट असतात की विचार करा, सूर्यप्रकाश सुद्धा जमिनीपर्यंत पोचत नाही. आणि इथे शिसम, महोगनी, टीक असे उंच उंच वृक्ष आपल्याला बघायला मिळतात.
आता सदाहरित जंगलांच्या विरुद्ध आहेत पानझडीची अरण्ये. नावाप्रमाणेच इथे पानं झडतात. म्हणजे कसं, हिवाळ्यात दमटपणामुळे झाडं आपली पानं गाळून टाकतात आणि वसंत ऋतू आला की त्यांना पुन्हा नवीन टवटवीत पालवी फुटते. साग, कडुलिंब आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंदन. ही सगळी झाडं ह्याच प्रकारच्या जंगलात वाढतात.
आणि थांबा, इतकंच नाही, कर्नाटकात अजूनही विविधता आहे. सदाहरित आणि पानझडीचं मिश्रण असलेली संमिश्र अरण्य आहेत. जिथे पाऊस कमी असतो तिथे गवताळ कुरणं आणि काटेरी झुडपं आहेत. समुद्रकिनारी खाऱ्या पाण्यात वाढणारी खास मँग्रोव्सची जंगलं आहेत. आणि हो, उंच पर्वतांच्या दऱ्यांमध्ये शोला फॉरेस्ट नावाचा एक खास प्रकारही आढळतो. म्हणजे बघा, किती व्हरायटी आहे.
या सगळ्या वनस्पतींमध्ये एक झाड मात्र असं आहे ज्याने कर्नाटकला जगभरात एक वेगळीच, एक सुगंधी ओळख निर्माण करून दिली आहे. ती ओळख हे चंदनाचा भूमी. अगदी बरोबर. कर्नाटकाला याच नावाने ओळखलं जातं. पण असं का म्हणतात?
याचं कारण म्हणजे चंदनाचं लाकूड. ते प्रचंड मौल्यवान आहे. त्यापासून सुगंधी अत्तर बनतात, नाजूक नक्षीकाम केलं जातं, साबण आणि औषधही बनतात. आणि या सगळ्या वस्तूंना फक्त भारतातच नाही तर जगभरातून खूप मोठी मागणी आहे. म्हणूनच कर्नाटकची ही एक सुगंधी ओळख बनली आहे.
बरं, आत्तापर्यंत आपण माती बघितली, त्यावर वाढणारी वनस्पती बघितली. आता या साखळीतला तिसरा आणि तितकाच महत्त्वाचा भाग येतो, तो म्हणजे वन्यजीव. ही घनदाट जंगलं म्हणजे या प्राण्यांचं घरच आहे.
आता एक थक्क करणारा आकडा पाहूया. भारतात जेवढे हत्ती आहेत त्यापैकी तब्बल 25%, हो, एक चतुर्थांश हत्ती एकट्या कर्नाटक राज्यात आहेत. हे खरंच अविश्वसनीय आहे.
आणि गोष्ट फक्त हत्तींवर थांबत नाही. आपला राष्ट्रीय प्राणी वाघ. भारतातल्या एकूण वाघांपैकी 18% वाघसुद्धा कर्नाटकातच राहतात. आणि याच अद्भुत जैवविविधतेमुळे पश्चिम घाटाला जागतिक स्तरावर एक खूप महत्त्वाचं स्थान मिळालं आहे.
हत्ती आणि वाघ तर आहेतच, पण त्यांच्यासोबत चित्ता, अस्वल, गवा, सांबर, रानडुक्कर, साळिंद्र असे कितीतरी प्राणी आणि असंख्य प्रकारचे रंगीबेरंगी पक्षी इथे अगदी आनंदाने नांदतात.
अर्थात एवढी मोठी वन्यजीव संपत्ती जपण्यासाठी प्रयत्नही तितकेच मोठे करावे लागतात आणि त्यासाठी कर्नाटकात एक भक्कम यंत्रणा आहे. राज्यात 5 राष्ट्रीय उद्यानं आहेत, 7 पक्षी अभयारण्य आहेत, 36 वन्यजीव अभयारण्य आहेत आणि 5 खास व्याघ्र प्रकल्पही आहेत. ही सगळी खरं तर या जंगली रहिवाशांची सुरक्षित घरं आहेत.
तर आज आपण हेच पाहिलं की कसं माती वनस्पतींना आधार देते, वनस्पती प्राण्यांना घर आणि अन्न पुरवतात आणि हे सगळे मिळून एक सुंदर संतुलित निसर्गचक्र तयार होतं. मग आता जाता जाता एकच प्रश्न, निसर्गाची ही जी अटूट साखळी आहे ती टिकवून ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो? यावर विचार करायला हरकत नाही.